हाय मुलांनो, आज आपण वर्गमूळ काढायला शिकणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संख्येच्या शेवटी पंचवीस असताना वर्गमूळ कसं काढायचं ते पाहिलं होतं. आज आपण तीन अंकी आणि चार अंकी संख्या ज्यांच्या शेवटी पंचवीस नाही आहेत अशा संख्यांचं वर्गमूळ आपण काढणार आहोत. तर वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला वर्ग पाठ असणं आवश्यक आहे, पण इथे आपल्याला केवळ एक ते दहा या संख्येचे वर्ग पाठ असण्याची आवश्यकता आहे. ते जर पाठ असतील तर तुम्ही कुठल्याही तीन अंकी आणि चार अंकी संख्येचं वर्गमूळ काढू शकता आणि तेही अगदी कमी वेळात. चला तर आपण पाहूया वर्गमूळ कसं काढायचं. यासाठी मी तुम्हाला समजावं यासाठी एक ते दहा या संख्येचे वर्ग या इथे लिहून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ते पाठ असतील तर तुम्ही मनातल्या मनात सुद्धा त्याचा वापर इथे करू शकता. आता इथे पहिली जी संख्या आहे ज्याचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे ती आहे तीनशे चोवीस. प्रथम आपण काय करायचं, जे दिलेली जी संख्या आहे त्याचे उजवीकडून डावीकडे असे दोन दोन संख्यांचे गट तयार करायचे. आता इथे तीन संख्या आहेत त्यामुळे दोन आणि एक असा गट तयार होईल. आता यातली जी चोवीस ही संख्या आहे त्याच्या एकक स्थानचा अंक तो पाहायचा आणि तो एकक स्थानचा अंक या जे वर्ग आहेत एक ते दहा मधले या वर्गांमध्ये कुठल्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी येतो ते पाहायचं. आता चार ही संख्या दोनचा वर्गात येते आणि आठच्या वर्गामध्ये चौसष्ट म्हणजे एकक स्थानी आहेत चार, म्हणजे एकतर दोन येतील किंवा आठ, त्यांचं वर्गमूळ घ्यायचं. म्हणजे दोन आणि आठच्या वर्गामध्ये एकक स्थानी चार ही संख्या येते, ते आपण लिहून घेऊया इथे. त्यानंतर त्याच्या डावीकडची जी जो गट आहे तो घ्यायचा. त्या गटामध्ये इथे तीन ही एकच संख्या आहे, तर तीन ही जी दिलेली आलेली संख्या आहे लिहिलेली ती पूर्णवर्ग संख्या आहे का पाहायचं. जी पूर्णवर्ग नसेल तर त्यापेक्षा लहान असणारी पूर्णवर्ग संख्या या गटामध्ये पाहायचं. तर यामध्ये लहान असणारी पूर्णवर्ग संख्या कुठली आहे तर एक. एक ही तीनपेक्षा लहान असणारी पूर्णवर्ग संख्या आहे. तर ही जी एक आहे हा एक कोणाचा वर्ग आहे, एकाचा. तर हा एक ही संख्या आपण इथे लिहिणार. म्हणजे तीनशे चोवीसचं वर्गमूळ एकतर बारा असेल किंवा अठरा. आता यामधलं कुठलं नक्की असेल ते कसं शोधायचं, तर आपण जो एक ही संख्या शोधली त्यानंतर येणारी एकच्या नंतर येणारी पुढची संख्या कुठली आहे दोन. त्या एकला दोनने गुणायचं आणि जे गुणून जे उत्तर येईल ते उत्तर, ती जी संख्या आहे ती आणि तीन यांच्यामधनं संबंध बघायचा. तर दोनपेक्षा तीन ही मोठी आहे. तर ज्या आपण दोन संख्या शोधल्या बारा आणि अठरा, त्यातली मोठी कुठली संख्या आहे तर अठरा. तर अठरा हे तीनशे चोवीसचं वर्गमूळ आहे. कळलं? आता अजून एक आपण चार अंकी संख्या पाहूया. आता आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे सहा हजार दोनशे एकेचाळीस. प्रथम आपण गट तयार करूया दोन दोन संख्यांचे. जो पहिला गट आहे एकेचाळीस, त्याच्या एकक स्थानी आहे एक. आता एकक स्थानी एक येणाऱ्या वर्ग आपण बघायचे आहेत. एकतर एकाच्या वर्गामध्ये येतं आणि दुसरं म्हणजे नवाच्या वर्गामध्ये एक्याऐंशी एक येतो. म्हणजे एकतर एक किंवा नऊ. आपण ह्या दोन संख्या लिहून घेऊया, एक आणि नऊ. त्यानंतर आपल्याला हे एकक स्थानचा अंक मिळाला. आता आपल्याला दशक स्थानचा अंक शोधायचा आहे. पुढचा जो गट आहे तो आहे बासष्ट. तर बासष्टपेक्षा लहान असणारी पूर्णवर्ग संख्या शोधायची. तर बासष्टपेक्षा लहान असणारी पूर्णवर्ग संख्या कुठली आहे तर एकोणपन्नास. तर एकोणपन्नास कोणाचा वर्ग आहे? सातचा. म्हणजे आपलं येणारं उत्तर आहे ते एकतर एकाहत्तर असेल किंवा एकोणऐंशी. तर काय करूया, आपल्याला परफेक्ट उत्तर शोधण्यासाठी या सातला त्याच्यानंतर येणारी पुढची क्रमवार संख्या ती म्हणजे आठ. सातला आठने गुणूया आणि आपलं उत्तर येतं साती आठी छप्पन्न. आता ह्या छप्पन्नपेक्षा बासष्ट लहान आहेत की मोठे आहेत? तर मोठे आहेत. तर या एकाहत्तर आणि एकोणऐंशी मधला मोठी संख्या कुठली? एकोणऐंशी. हेच आपलं उत्तर आहे. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. पुढची जी संख्या आहे ज्याचा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे ते आहे दोन हजार आठशे नऊ. दोन दोन संख्यांचा आपण गट तयार करूया. पहिली जे पहिला जो गट आहे त्याच्यामध्ये शून्य नऊ आला आहे, एकक स्थानी आहे नऊ. तर नऊ हा सं अंक कुठल्या कुठल्या संख्येच्या वर्गात येतो? एकतर तीनच्या येतो आणि दुसरं म्हणजे सातच्या येतो. तर आपण ते लिहून घेऊया, तीन आणि सात. त्याच्या डावीकडची संख्या आहे अठ्ठावीस. तर अठ्ठावीसपेक्षा लहान असणारी पूर्णवर्ग संख्या कुठली आहे? पंचवीस. पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पाचचा. मग आपण येथे लिहून घेऊया पाच. आता त्रेपन्न आणि सत्तावन्न मधलं परफेक्ट आपल्याला उत्तर शोधायचे जे त्याचा वर्गमूळ असेल. तर आपण काय करायचं, जी संख्या मिळाली आहे पाच, त्याच्या पुढची येणारी संख्या सहा, त्याने त्याला गुणायचं, उत्तर आलं सहा पंचे तीस. आता या तीसपेक्षा अठ्ठावीस लहान आहे की मोठी आहे? तर अठ्ठावीस ही तीसपेक्षा लहान संख्या आहे. मग या दोन संख्यांमधली लहान संख्या कुठली? त्रेपन्न. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे त्रेपन्न.
तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि काही सेकंदामध्ये आपण अशा सं तीन अंकी आणि चार अंकी संख्यांची वर्गमुळं काढू शकतो. तर तुम्हाला ही ट्रिक्स कट कशी वाटली? तर अशाच नवनवीन ट्रिक्स आणि टिप्ससाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.